चला तर मंडळी, यंदा दिवाळीत ना पाकाचं टेन्शन, ना कडक होणार ना बुरशी लागणार. दोन कप बारीक रवा, एक कप साखर, अर्धा कप वितळलेलं तूप घ्यायचं. जाड कढईत घेतलेल्या तुपातलं अर्ध तूप घालून त्यामध्ये रवा घालायचा, मंद आचेवर दहा मिनिटं भाजायचा. नंतर उरलेलं तूप घालून अजून दहा बारा मिनिटं सतत मिक्स करत भाजून घ्यायचा. रवा भाजत आला की घेतलेली साखर मिक्सर जारमध्ये काढायची आणि पिठी साखर घालायची. एकूण बावीस ते पंचवीस मिनिटात रवा छान भाजला गेला. गॅस बंद करून पिठी साखर घालून मिक्स करायचं. रवा असा दाबून द्यायचा. झाकून पाऊण तास मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. पंचेचाळीस मिनिटात छान मुरलंय. वेलची पूड घालून मिक्स करायचं. थोडं थोडं मिश्रण मिक्सर जारमध्ये काढायचं. दोन तीन वेळा बटन चालू बंद करत पल्स मोडवर फिरवायचं, म्हणजे हे छान मिळून येतं. आणि मस्त बिना पाकाचे रवा लाडू बांधून घ्यायचे. पेढ्यासारखे मऊसूद दोन महिने हे रवा लाडू टिकतात. यंदा दिवाळीत तुम्ही सुद्धा असेच रवा लाडू जरूर करा. सविस्तर प्रमाण आणि टिपसह ही डिटेल रेसिपी आहे बरं का चॅनलवर. हवं तर टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून पहा. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.